मायग्रेन ही एक क्रोनिक न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे, ज्याच्यामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाची डोकेदुखी असते. हातोडीने ठोकल्याप्रमाणे वेदना होत आहेत किंवा रवीने घुसळल्याप्रमाणे वेदना होत आहेत अशा प्रकारच्या उपमा पेशंटकडून ऐकायला मिळतात. वेदना इतक्या तीव्र स्वरूपाच्या असतात की पेशंट आपले डेली रुटीनही व्यवस्थित करू शकत नाही. या डोकेदुखीमध्ये वेदना ह्या डोक्याच्या अर्ध्या बाजूला असू शकतात किंवा संपूर्ण डोक्यामध्येही वेदना असू शकतात. आज आपण मायग्रेनची कारणं काय आहेत, त्याच्यावर उपचार काय करता येतील आणि त्याची लक्षणं काय आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता आपल्याला होणारी डोकेदुखी ही मायग्रेनचीच होणार डोकेदुखी आहे हे कसं ओळखणार, त्याच्यासाठी आपण त्याची लक्षणं काय आहेत हे जाणून घेऊया. मायग्रेनचा त्रास सुरू होण्यापूर्वी एक ते दोन दिवस अगोदर काही लक्षणं दिसून येतात. आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर आपल्याला ही लक्षणं समजून येऊ शकतात. कॉन्स्टिपेशन होणं म्हणजेच मलावष्टंभ, पोट साफ न होणं अशी लक्षणं सुरुवातीला दोन ते तीन दिवस अगोदर आपल्याला जाणवू शकतात. मूड स्विंग्स होणं म्हणजेच अचानक दुःखी होणे तर अचानक खुश होणे अशा प्रकारे आपल्या मूडमध्ये चेंजेस होतात. फूड क्रेविंग्स फूड क्रेविंग्स म्हणजे ठराविक एखाद्या विशिष्ट पदार्थ खाण्याची तीव्र इच्छा होणे अशा प्रकारची लक्षणं आपल्याला जाणवू शकतात. मानेच्या मागची बाजू जड होते अशा प्रकारची लक्षणं ही सुरुवातीला दिसून येतात. त्यानंतर वेगावस्था येते. वेगावस्था ही आठवड्यातून काही जणांना एकदा किंवा दोनदा, काहींना चौदा दिवसातून एकदा किंवा दोनदा अशा प्रकारे येऊ शकते. ही प्रत्येकाच्या आजाराच्या तीव्रतेनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये होते. वेगावस्थेमध्ये तीव्र डोकेदुखी बरोबरच मळमळ होणे किंवा उलटी होणे, डोळ्यांसमोर काजवे चमकणे, डोळ्यांनी दिसायला कमी वाटत आहे असं वाटतं, कानाने कमी ऐकू येतं, त्याचबरोबर तीव्र उजेड, तीव्र आवाज नकोसे वाटतात, कोणत्याही प्रकारचा तीव्र गंध हा नकोसा वाटतो, अशा प्रकारची लक्षणं जर आपल्याला दिसत असतील तर ही होणारी डोकेदुखी ही मायग्रेननी होणारी डोकेदुखी आहे असं आपण ओळखून घ्यायचे. डोक्याला रक्तपुरवठा करणाऱ्या या भागातील ज्या नसा आहेत आपल्याला हाताला स्पर्श त्यांचा जाणवतो. डोकेदुखी कमी झाल्यानंतर खूप अशक्तपणा जाणवतो, या प्रकारची लक्षणंही मायग्रेनमध्ये दिसून येतात. मायग्रेनवर प्रभावीपणे उपचार करण्यासाठी आणि मायग्रेनची वेगावस्था तीव्रता कमी करण्यासाठी आपल्याला त्याची कारणं काय आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारणांमध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचं कारण आहे ती अनुवंशिकता. अनुवंशिकता म्हणजे तुमच्या घरामध्ये जर कोणाला मायग्रेनचा त्रास असेल तर तुम्हाला मायग्रेनचा त्रास होण्याची शक्यता ही फिफ्टी पर्सेंटनी जास्त वाढते. त्यानंतर आहे डाएट. डाएटमध्ये तुम्ही जर बेकरी प्रोडक्ट्स, चहा, कॉफी, वाईन यांचं प्रमाण जास्त असेल, त्याचबरोबर आंबट पदार्थ, दही, टोमॅटो यासारखे पदार्थ हे जास्त प्रमाणामध्ये आपल्या आहारामध्ये असतील तर याच्यामुळे मायग्रेनची तीव्रता ही अधिक प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे असे अन्नपदार्थ घेणे टाळावे.
त्यानंतर आहे हार्मोनल चेंजेस. स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा मायग्रेनचा त्रास होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस होण्याचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा जास्त असतं. मासिक पाळी सुरू होण्याच्या अगोदर दोन ते तीन दिवस अगोदरपासून मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर मेनोपॉज आणि प्रेग्नन्सी या काळातही हार्मोनल चेंजेस हे जास्त प्रमाणात होत असल्यामुळे त्यावेळेसही मायग्रेनचा त्रास हा वाढू शकतो. त्यानंतर आहे मॅग्नेशियमची कमतरता. मॅग्नेशियम कमी पडल्यामुळे आपल्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या आकुंचन पावतात, त्यामुळे योग्य प्रमाणामध्ये रक्तपुरवठा होत नाही आणि डोकेदुखीचा त्रास सुरू होतो. वातावरणातील बदल. आपण जिथे राहत आहोत तिथे जर वातावरणामध्ये अतिशय तीव्र उष्णता असेल किंवा अतिथंड हवामान असेल, आपल्या आजूबाजूला अतिशय तीव्र स्वरूपाचे गंध येत असतील तर आपल्याला मायग्रेनचा त्रास हा वाढणे वाढण्याची शक्यता जास्त असते. आता आपण मायग्रेनवर घरगुती काय उपाय करता येतील हे जाणून घेऊयात. तव्यावर लवंग टाकून त्या लवंगांचा वास घेणे किंवा लसूण कुटून लसणाची पेस्ट कानाच्या मागच्या बाजूला लावणे आणि लसणाचा वास घेणे. त्याचबरोबर तळहात आणि तळपायाला तूप लावून मसाज करणे, केळी आणि विलायची एकत्र करून खाणे. हा उपाय सात दिवस सलग केल्याने मायग्रेनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायदा झालेला दिसून येतो. मॅग्नेशियम रिच फूड आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणे, उदाहरणार्थ केळी, अंजीर, तीळ, सूर्यफुलाच्या बिया आणि बदाम. चहामध्ये चहामध्ये सुंठ टाकून काळा चहा घेणे. दोन चमचे धणे दोन चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरे एकत्र करून रात्री पाण्यामध्ये भिजत घालणे आणि सकाळी ते पाणी उपाशीपोटी घेणे. कपाळावर तुपामध्ये कापूर टाकून त्याचा लेप देणे, याने मायग्रेनमध्ये फायदा झालेला दिसून येतो. मानेच्या मानेच्या मागच्या बाजूला आणि कपाळावर मसाज करणे. मसाज करण्यासाठी तुम्ही तीळ तेलाचा वापर करू शकता. अशा प्रकारच्या घरगुती उपाय केल्यानंतर आपल्याला मायग्रेनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायदा झालेला दिसून येतो. हे घरगुती उपाय केल्यानंतरही जर आपल्याला मायग्रेनमध्ये मायग्रेनची डो डोकेदुखी कमी होत नसेल तर आपण डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी औषधी चिकित्सा सांगितलेल्या आहे. त्याचबरोबर रक्तमोक्षण आणि शंखप्रदेशी अग्निकर्म केल्याने लगेचच आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. आपल्याला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. धन्यवाद.